मंडळी, साधारण गावावर काही संकट आलं किंवा समस्या आली तर सगळ्यात पहिल्यांदा जबाबदार व्यक्ती म्हणून गावचे सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य त्या संकटाचा सामना करतात, गावकऱ्यांच्या मदतीला धावून येत असतात. सेम असंच गावातली पाण्याची समस्या सोडवण्यासाठी आणि गावावर येऊ घातलेलं महापुराचं संकट दूर करण्यासाठी akiwat गावची ग्रामपंचायत बॉडी ट्रॅक्टरमध्ये बसून निघाली होती. पण खड्ड्यानं घात केला आणि दुथडी भरून वाहणाऱ्या कृष्णामाईनं ट्रॅक्टर सकट काही जणांचा जीव घेतला. नेमकं काय घडलंय अकिवाटमधील ग्रामपंचायत बॉडीतल्या लोकांसोबत, महिला सरपंचांच्या नवऱ्यासोबत, सगळं सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे अगदी सुरुवातीपासून सगळं जाणून घेऊ. तर शिरोळ तालुक्यातलं akiwat गाव, नृसिंहवाडीपासून 10 किलोमीटरवर असणारं akiwat अर्धांगवायू अर्थात लकव्याच्या देशी औषधासाठी प्रसिद्ध आहे. शेती हाच तिथला मुख्य व्यवसाय असून 18 पगड जातींचा समूह गावात अगदी गुणागोविंदानं राहतो. तंटा किंवा वाद गावात टोकाला जात नाहीत, त्यामुळे गावात राजकारणापुरतं राजकारण, बाकीच्या वेळी सगळं गाव एकत्र येतं. दरम्यान सध्या गावात जी दुर्घटना झाली आहे ते दुर्घटनेचं ठिकाण akiwat ते बस्तवाड्या मार्गावर आहे. akiwat गावाला कृष्णा नदीतून पाणी पुरवठा होतो. akiwat गावचं जॅकवेल उपसा केंद्र बस्तवाड मार्गावरील कृष्णा काठावर आहे. अकिवाटपासून थोडक्या किलोमीटरवर असलेल्या केंद्रावर पोहोचण्यासाठी एक ओढा ओलांडावा लागतो. akiwat गावाला लागूनच तो विस्तीर्ण ओढा आहे. महापुराच्या काळात त्या ओढ्यात मोठ्या प्रमाणात पाणी येतं. त्या भागात मोठ्या प्रमाणात झाडी झुडपं आहेत. तिथून राजापूर, पुढे टाकळी खिद्रापूर ते कर्नाटकच्या टाकळी चंदूरपर्यंत महापुराचं पाणी पसरतं. त्या पाण्याला वेगही खूप असतो, त्यामुळे नियमितपणे मासेमारी करण्याव्यतिरिक्त त्या भागात कोणीही पुराच्या पाण्यात उतरण्याचं धाडस करत नाही. ही झाली गावची ओळख. आता आपण घटना नेमकी कशी घडली ते जाणून घेऊ. दरम्यान घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार akiwat ग्रामपंचायतीचं पाणी पुरवठ्याचं जॅकवेल व मोटार बस्तवाड हद्दीतील कृष्णा नदी किनारी आहे. पण महापुरामुळं गावाचा पाणी पुरवठा काही दिवसांपासून बंद आहे. काल पुराचं पाणी ओसरत असल्यानं पाणी पुरवठा सुरळीत करता येईल का याची चाचपणी करण्यासाठी गावच्या महिला सरपंचांचे पती सुहास पाटील, ग्रामपंचायत सदस्य श्रेणिक चौगुले, अरुण कोथळी आणि पाणी पुरवठा कर्मचारी सागर माने यांच्यासह बस्तवाड फाट्याजवळ थांबले होते. तोपर्यंत तिथं माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार देखील आले होते. त्यावेळी माजी सरपंच अण्णासाहेब हसुरे ट्रॅक्टर ट्रॉलीसह केळीच्या बागेकडे निघाले होते. त्यांचा ट्रॅक्टर रोहिदास माने चालवत होता आणि त्यांच्यासोबत खिद्रापूरचे केळी व्यापारी अंगद मोहिते व अजहर आलासे होते. दरम्यान माजी सरपंच अण्णासाहेब हसुरे यांनी सुहास पाटील यांना पाण्यातून कशाला जाता, ट्रॅक्टरमध्ये बसा, पुढं सोडतो असं म्हटलं.
ट्रॅक्टरही बस्तवाडच्या दिशेने जात होता, म्हणून सगळेच मग बस्तवाडच्या दिशेने जाण्यासाठी ट्रॅक्टर ट्रॉलीत बसले. एकूण 8 जण ट्रॅक्टरमध्ये होते. दरम्यान पुरामुळं रस्त्याची बाजूपट्टी खराब झाली होती. त्यावेळी ते जेमतेम 100 फूट पुढे गेले असतील. तोच एका खड्ड्यात ट्रॅक्टरचं मोठं चाक अडकलं आणि पाण्याच्या प्रवाहात ट्रॅक्टर ट्रॉलीसह कोसळला. ट्रॅक्टरसोबत ते 8ही जण नदीच्या पाण्यात पडले. तसं तर सगळ्यांना पोहता येत होतं, मात्र अचानक ट्रॅक्टर नदीत पडल्यानं सगळेच जण घाबरले. त्यांना हपका बसला होता. काही जण कसेबसे पोहत होते, मात्र सुहास पाटील गटांगळ्या खाऊ लागले. लोकांनी आरडाओरडा सुरू केला तेव्हा नुकतेच मासेमारी करून गेलेले आनंदा बागडी, ओंकार बागडी व अरुण कांबळे घटनास्थळाकडे धावले व मोठ्या धाडसानं त्यांनी सुहास यांच्यासह अन्य 5 जणांना बाहेर काढलं. पण सुहास यांची स्थिती चिंताजनक होती, म्हणून त्यांना तातडीनं उपचारासाठी दत्तवाड ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. ते फक्त 50 वर्षांचे होते. पुढे खिद्रापूरचे मोहिते व आलासे पोहत पोहत सुखरूप किनाऱ्यावर आले. मात्र इक्बाल बैरागदार आणि अण्णासाहेब हसुरे हे दोघे जण मात्र पाण्याच्या प्रवाहात कुठेच दिसेनासे झाले. दोघेही पोहत असल्याचं सांगण्यात येत होतं, मात्र संध्याकाळपर्यंत त्यांचा काहीच ठाव ठिकाणा लागला नाही. दरम्यान घटनेची माहिती समजताच प्रशासनाची प्रचंड धावपळ उडाली. तलाट्यांपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंतचे सगळे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. प्रशासनानं शोध मोहिमेसाठी तात्काळ NDRF, Wazir rescue force व व्हाईट आर्मीला पाचारण केलं. 7 यांत्रिक बोटीतून 60हून अधिक जवानांनी राजापूर, मंगावती, जुगुळ, कल्लोळ या गावापर्यंत कृष्णेच्या पात्रात कोपरान कोपरा शोधला, मात्र त्या दोघांचा शोध लागला नाही. शोध मोहिमेतील कार्यकर्ते गोड बातमी आणतील या आशेवर गावकरी होते, मात्र सायंकाळी उशिरापर्यंत काहीच हाती लागला नाही. पाणावलेल्या डोळ्यांनी गावकरी चौका चौकात खिन्न होऊन बसले होते. मात्र तरीही धीर न सोडता इक्बाल भाई व अण्णासाहेब सुखरूप परत येतील अशी आशा उराशी बाळगून गावकरी निराश मनाने घरी परतले. घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरली आणि पंचक्रोशीतील शेकडो लोक अकिवाटकडे धावले. घटनास्थळी पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. माजी आमदार उल्हास पाटील, गणपतराव पाटील, संजय पाटील यड्रावकर, माधवराव घाटगे, सावकर मादनाईक, संजयदादा पाटील यांच्यासह विविध प्रमुखांनी घटनास्थळी भेट दिली. दरम्यान सायंकाळी उशिरा सुहास पाटील यांच्यावर गावात अंत्यविधी करण्यात आले. त्यांच्या मागं वंदना पाटील, त्यांच्या सरपंच पत्नी, 2 मुलगे व सून असा परिवार आहे. दरम्यान त्या दुर्घटनेमुळं अकिवाटवर शोककळा पसरली आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भेट देऊन शोधकार्याचा आढावा घेतला. पालकमंत्र्यांनी मृत सुहास पाटील यांच्या कुटुंबियांना 4 लाखांची मदत जाहीर केल्याचं बोललं जात आहे. दरम्यान akiwat दुर्घटनेतील बेपत्ता अण्णासाहेब हसुरे यांचा मृतदेह वजीर रेस्क्यू फोर्सला सापडलाय अशी आता माहिती मिळते.
तर अशा पद्धतीनं अकिवाटमध्ये काल दुर्घटना घडली आणि सगळं गाव सुन्न झालंय. शेवटी काळ आला की कुणाचं काही चालत नाही म्हणतात तेच खरं. बाकी ही घटना ऐकल्यानंतर तुमच्या भावना काय आहेत ह्या मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.